हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा आपल्या नवीन ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आमचं सगळ्यांचं स्वागत आहे. हा आमचा गुंडू असा सकाळपासून उठलाय, फुल टाइमपास चालू आहे ना. स्वतः आपण काय गपचूप खेळणार ना, दुसऱ्यांना कामं करून देणार ना, भावंडांना अभ्यास करून देणार, काही नाही. एवढा हुशार पोरगा. हम्म, नमस्कार करतोय. नमस्कार गुंडू, जय जय बाप्पा करा. जे जे बाप्पा. गुंडू हसून तर दाखव. आज हसले नाही ते तुला? अरे हसला हसला, अगं हसला. असा हा आमचा गुंडू सकाळी सहा वाजता उठतो आणि सगळ्यांना डोक्यामध्ये काय ना काय मारून मारून त्यांची केस खेचून खेचून उठवतो ना बेटा. आणि नंतरला मग नऊ साडेनऊला स्वतः झोपून जातो. आणि झोप पण त्याची फक्त अर्धा एक ता एक तास पण नाही बोलू शकत, अर्धा तासच. आणि त्याची झोप मग कंप्लीट होत नाही तरी आपण उठून मस्ती करायचं, दुसऱ्यांना त्रास द्यायचं, हे आमच्या गुंडूकडूनच शिकलं पाहिजे. आगाऊपणा कसा करायचा हा फक्त आम्ही गुंडूकडून शिकतोय. कोणाची केस कशी खेचायची, कोणाच्या थोबाडीत कसं वाजवायचं, हे ह्या लहान बाळाकडून शिकून घेतलं पाहिजे. सगळ्यांना अप अप करतो <laughs> ना. बदमाश पोरगा आहे हा, बदमाश. तुमच्याकडे आहे का असा बदमाश पोरगा, आगाऊपणा करणारा? आता सकाळ झाली आहे, सकाळी उठलाय, सकाळपासून ट्याव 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 केला, साडेनऊ दहा वाजता झोपला, अर्धा तास पण झोपला नाही आणि उठून बसलाय. आणि इथं आता दादाला अभ्यास नाही करून आता बघितलं ना त्यांनी बुक वगैरे की असं आमच्या इथं असं मस्ती असतं, मग त्याला असं पकडावं लागतं. एक माणूस त्याला असं पकडायला पाहिजे, त्याच्या मागे पुढे फिरायला पाहिजे. असे त्याचे नखरे असतात. लय लाडात आला ना की त्याचं जास्त लाड करू नये कोणाचं, लहान मुलांचं. चप बोलायचं नाही मध्ये मध्ये. आम्ही असं लगेच बडबड करतो. कोणाला बडबड करतो? हा दादा कुठे आहे? दादा तू कोणाशी बडबड करतो? हा दादा दिसतो तुला त्यात? कुठे आहे? टाटा करा यांना, टाटा करा, टाटा. असे तुम्हाला जर गुंडूचे असे कॉमेडी व्हिडिओ वगैरे असं काय, काल तर खूप मस्त कॉमेडी झाली, फक्त मी व्हिडिओ नाही केला. जर नेक्स्ट टाईमला त्या गोष्टी घडल्या तर मी रिटर्न तुम्हाला व्हिडिओच्या द्वारे मी तुम्हाला दाखवेल की गुंडू काय करतो, कसं काय करतो.
अरे गुंडू, माझी बुक तोडलीस.
आणि असं हे मला असं असं वैताग दिलं. हे बघा माझी केस सोडून ठेवली आहे. म्हणजे आता काय करायचं माणसाने, करायचं तरी काय करायचं. आता हे लोकांना तो अभ्यास नाही करून देणार गुंडू, अजिबात अभ्यास नाही करून देणार दोघांना. स्वतःचं
मला तर अभ्यास करून दे.
हे बघ. इथं जाऊ की तिथे जाऊ, तिथं जाऊ की इथे जाऊ, असं असतं त्याचं. नक्की त्याला समजत नाही आम्ही कुठं जायचं. हे बघ बदमाश, हे लई बदमाश पोरगा आहे. याच्या प प प याच्या नाही पप्पा नाही, याच्या मासूम चेहऱ्यावरती कोणी जाऊ नका. हा खूप बदमाश पोरगा आहे. हा असा आपाप करतो नुसता. पागल आहे तू, चप करतो. चला आता बाय बाय. आम्ही एवढंच सांगू इच्छितो की आम्ही बघितलं ठोकायची नखरे. वरडून कोणाला दाखवतो तू? कोणाला वरडून दाखवतो? हा बघितलं, असं असतं. तर आपण आता हा व्हिडिओ इथंच एंड करूया, नाही तर गुंडू माझी पूर्ण इज्जतीचा भाजी करून टाकेल. का गुंडू? माझं सोन्याचं पाखरू आहे हे, फक्त असंच मस्ती करतं. जाऊ द्या, चला बाय. असं आमचे गुंडू असतं. तर तुम्हाला गुंडूचे हा ताता बाय बोलले की ताता ताता. पाऊस पाऊस येतोय, पाऊस पाऊस पडतो बाहेर. चला बाय बाय. तुम्हाला गुंडूचे असे मस्त मस्त व्हिडिओ बघायला आवडतील का हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. ताता ताता कुठं असं इथे ताटा करायचं, ताता. झोप आली, झोप आली, आता झोप आली आम्हाला.